देशभरात होणाऱ्या कोणत्याही लग्नामध्ये मुलगा आणि मुलीच्या मामाला वेगळंच महत्त्व असतं. लग्नामध्ये मामा मुलीला जे वधूवस्त्र देतो तेच मुलगी लग्नाच्या दिवशी नेसते. तसंच लग्न लागत असताना गुरुजी मुलीच्या मामाला स्टेजवर बोलवतात. लग्नामध्ये मुलीच्या मामाला एवढं महत्त्व असलं तरी कोल्हापूरमध्ये एका लग्नात मामानं धक्कादायक कृत्य केलंय. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातील उतरे इथं ही घटना घडलेली आहे. भाचीने आपल्या मर्जी विरोधात आठवड्याभरापूर्वीच गावातील मुलासोबत पळून जाऊन लग्न केलं. त्यामुळे बदनामीच्या रागातून मामानं संतापजनक कृत्य केलंय. लग्नाच्या स्वागत समारंभातील जेवणात विषारी औषध टाकलं, त्यामुळे लग्नाला आलेल्या पाहुण्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला. महेश जोतीराम पाटील असं या मामाचं नाव आहे. या प्रकरणी पन्हाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच या मामाचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. मामाला जेवणात विषारी औषध टाकताना आचार्यानं बघितलं. यानंतर दोघांमध्ये झटापट झाल्याचीही चर्चा आहे. आचार्याच्या समोरच मामानं अन्नामध्ये विषारी औषध टाकलं. ही गोष्ट आचार्याच्या लक्षात आल्यामुळं मोठी दुर्घटना टळलेली आहे.